नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of Trio's Aparnaमध्ये. तर याआधी तुम्ही बघितलं की आम्ही पोहोचलेलो आहोत गणपतीपुळे येथे. सो आता आम्ही सगळे रेडी होत आहोत आणि निघतो आहोत दर्शनाकरिता. दिवसभर ट्रॅव्हलिंग झाल्यानंतर खरंच थकलेलो होतो आणि आत्ता ॲक्च्युली रूममध्ये सगळे आहेत, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर करते. मुलंसुद्धा रेडी झालेले आहेत आणि निघतो आहोत, कारण आत्ता वाजलेले आहेत आठ आणि नऊ वाजता जे आहे हे मंदिर बंद होतं, त्यामुळे आम्हाला लगेच निघायचं आहे. आणि जिथल्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहोत तिथेसुद्धा छान असं मंदिर आहे, ज्याच्या आत आपल्या गणपतीचं छान अशी मूर्ती ठेवलेली आहे. चला,
एवढा दिवसभर दिवसभर प्रवास करून सुद्धा मुलं बघा किती ऍक्टिव्ह आहे. <laughs> चला इरानिया, श्रेयान, चल ग.
तर दर्शन घेऊन मी जरा बाहेर आली आणि म्हटलं थोडासा व्हिडिओ तुमच्याशी सुद्धा शेअर करावा. सुरुवातीला तुम्ही बघितलं असणारच की गर्दी फार कमी आहे, त्यामुळे ना दर्शन खूप इझिली झालं आणि बाहेरसुद्धा येऊन मला थोडा व्हिडिओ वगैरे कॅप्चर करता आला. तर हा आहे बाहेरचा परिसर मंदिराचा आणि अगदी याच्या काठोकाठ छान असं समुद्रसुद्धा आहे. हे मी तुम्हाला जरा वेळानंतर दाखवणार. पण खरं सांगायचं तर आजचा जो काही आमचा प्रवास आणि त्यानंतर मिळालेलं दर्शन हे खूप छान सुखाचं झालेलं आहे.
तर दर्शन एकदम छान झालं, सुटसुटीत झालं. आता जरा वेळानंतर दर्शन तर बंद होणार, पण इथे महाप्रसाद होता तो बंद केलाय त्यांनी पावणे नऊला. आणि इकडे सारंग आणि गोंधळ खूप तुम्हाला ऐकायला येत असेल. तर चला आता बाहेर जाऊया. बाहेरच आम्ही काहीतरी जेवण वगैरे करणार, त्याच प्लॅनिंगनुसार आम्ही आलेलो. आणि येताना ना बरेच सारे हॉटेल सुद्धा चेकआउट करून आलो, की चेक करून आलो ॲक्च्युली, की कुठे छानसं असं जेवण प्युअर व्हेज मिळणार ते. तर चला आता बाहेर गेल्यावर कळेल. आणि गणपतीपुळ्याला आलं आणि बीच साईड जर आपण आलं नाही तर काय फायदा ना. सो आम्ही सगळे आता इकडे आलो आहोत आणि तुम्ही रात्री इथे लाटा बघू शकता. सेम जस्ट लाईक आम्ही दु सॉरी दुबई नाही गोव्याला असताना होतं ना, सेम सेम दृश्य आहे. आणि इकडे माझी निया, कारण चालताना ना तिच्या पायामध्ये शू मध्ये जात आहेत रेती. चल काही हरकत नाही बाळा, नंतर काढूया आपण, नंतर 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 काढू निया, वेळ लागतो त्याला, ते नंतर काढूया. चल हॉटेलला जाऊया. चल आजी आजोबा गेले तिकडे. आणि आता हे लोक आलेत परत, हे बघा. हा बाय. सो इथेच हे टर्न घेणार.
कसं वाटलं? कसं वाटलं?
मस्त मजा आली.
मजा आली.
पोरांना विचार कसं वाटलं?
इरानिया कसं वाटलं?
आई, पाणी माझ्यावर उडत
उडत होत. अरे बापरे.
पाणी माझ्या पायावर.
हो, चला
त्या पाण्याच्या आत गेलं.
चला सारंग.
तर आत्ता आम्ही इथे आलेलो आहोत जेवण करण्याकरिता आणि तुम्ही आजूबाजूला गर्दीसुद्धा बघू शकता. एवढे दिवस प्रवास केल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला अप्रतिम असं जेवण मिळालं, तेही गणपतीपुळे येथे गणेश हॉटेलमध्ये. आणि खरंच अप्रतिम जेवण. आणि आपण गणपतीपुळेला आल्यानंतर उकडीचे मोदक तर व्हायलाच हवे, त्यामुळे मी आठवणीने उकडीचे मोदक माझ्यासाठी आणि आम्हा सगळ्यांसाठी ऑर्डर केलेत. आणि मुलांना नाही एवढे आवडत, पण मला फार आवडतं, त्यामुळे मी ऑर्डर केले आणि अप्रतिम होती टेस्ट. आणि आम्ही ना इथे फटाफट जेवण सुरुवात केली होती, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी निघायचं आहे पुण्याला जाण्याकरिता. तर आत्ता झालेली आहे सकाळ आणि जसं मी बोलली की आम्ही सगळे संपूर्ण एका रूममध्ये होतो, त्यामुळे मी इथे व्लॉग स्टार्ट करायचा म्हटलं की बॅकग्राऊंड नॉईज फार होता, त्यामुळे मी इथे सुद्धा व्हॉइस ओव्हर करते. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे सात. तुम्ही स बाहेर प्रकाशसुद्धा बघू शकता किती आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत. आम्ही सज्ज झालेलो आहोत पुण्याला जाण्याकरिता. तर पुण्याला कोण असतं? ॲक्च्युली पुण्याला माझी बहीणसुद्धा असते, मिताली, आणि सारंगची बहीणसुद्धा असते पल्लवी. पण याआधी तुम्ही कधीच माझ्या नंदेला म्हणजे सारंगच्या बहिणीला व्लॉगमध्ये बघितलं नाही, कारण असा क कधी आमचा योगायोगच आलेला नाही इतक्या गेल्या एक दोन तीन वर्षामध्ये की आम्ही सगळे भेटू. पण सध्या ती संधी साधून आली आहे, त्यामुळे आम्ही सगळे निघालेलो आहोत आता पुण्याला जाण्याकरिता. आणि सकाळी सकाळी लगेच निघालो, त्यामुळे भूकसुद्धा फार लागली होती. आणि आम्हाला छान असं ना ऑन the way Joshi वडीवाले हे छान असं एक नवीन रेस्टॉरंट ओपन झालेलं आहे. सो आम्ही तिथे थोडा हॉल्ट घेतला आणि तिथे नाश्ता केला. हे जस्ट न्यू असल्यामुळे इथे प्रत्येक पदार्थ नाही आहे जो काही लिस्टमध्ये होतं ते, पण स्टील आम्हाला जे हवं होतं ते मिळालं आणि आम्ही परत निघालो. आणि आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत माझ्या नंदेकडे. सो तिने सगळ्या बाळांसाठी ना असे छानसे असे गिफ्ट्स आणले होते आणि क्रिसमस ट्री ट्री जी आहे त्याच्यासमोर हे सगळे ठेवले, त्याच्यामुळे मुलांना फारच आनंद झाला हे सगळं गिफ्ट्स वगैरे घेताना. सो इकडे तुम्ही मुलांचा आनंद बघू शकता, किती छान ते एन्जॉय करतायत आणि हे गिफ्ट घेऊन त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काहीतरी सांगून जातोय. खरंच मुलांना गिफ्ट किती आवडतात ना. सो पल्लवीने हे सगळ्या मुलांसाठी आणलं होतं, सो ते आता मुलं सगळे ओपनसुद्धा करतायत.
बापरे.
ठेवणे,
आणि वाव, श्रियांश किती मोठे आहेत.
श्रेया, शो मी. हे कोणाचं आहे? दोन्ही त्याचे?
याचं आहे. किती मोठे आहेत त्याचे. अरे आई, तुम्हाला गिफ्टच नाही.
सगळ्यांना गिफ्ट.
याच्या याच्या नावच नाही लिहिलंय.
चला दाखवा मला कोणाकडे काय काय तर.
वन बाय वन ओपन करा.
हा हा
माझं झालं होतं.
हा, दुसरं चला बाकी तिकडे तुझं. ए, खाण्यावर इंटरेस्ट असतो. चाललंय कुठे?
श्रियान काय करतो श्रियान?
वाव,
बघ श्रियान, बघ श्रियान.
वाव
वाव, उलट पकडा. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
वाव.
ते पाण्यात खेळत होतो ना
आता नेक्स्ट.
अरे तुम्हाला पण तुझ्यासारखं भेटलं.
तसं. लग्नाच्या बाहेर असायचं आपण
हा, शो मी श्रियान.
खाली एक चित्र असायचं गड्याचं. श्रियानला काय मिळालं?
श्रियानला बॉल.
वाव, व्हेरी सिया आ सेफ्टी पिन घेत आहे.
वाव
त्याचा हाफ पार्ट तो आहे अन्वी.
चला सिया खा.
Wow Shriyan, show me Shriyan.
Siya दाखव तुझ्याकडे काय.
वाव, रियाने काम आहे. ब्युटीफुल. बाबा, जे मला दिसत होतं तेच ते.
अरे वा, काय मिळालं इराणी याला?
आई काय?
आमच्या काय प्रॉब्लेम नाही.
ओ मला.
तर गिफ्ट्स ओपन करून झाल्यानंतर मुलं इथे खेळायला सुद्धा लागलेत आणि आत्ता आम्ही सगळे संपूर्ण फॅमिली निघालेलो आहोत पावभाजी खाण्याकरिता. ॲक्च्युली सारंगचं ऑलरेडी डिसायडेड होतं की त्यांना बाहेरचंच खायचं आहे. सो त्यामुळे आम्ही पुण्याला येऊनसुद्धा छान असं बाहेर गेलो खाण्याकरिता आणि इथे आम्ही बसलेलो आहोत संपूर्ण फॅमिली. बऱ्याच वर्षानंतर एकत्र येऊन बसतोय आणि मुलंसुद्धा बघा त्यांचं त्यांचं त्यांना ब- हवं आहे ते आम्ही ऑर्डर करत होतो. आणि इकडे यांचं मुलींचं खेळणं सुरू आहे. अ, माझ्या नंदेची मुलगी आहे ती इराणियापेक्षा हार्डली म्हणजे फक्त दोनच महिन्यांनी अ, छोटी आहे. सो इथे आमची पावभाजीसुद्धा आलेली आहे आणि आम्ही इथे पावभाजीवर ताव मारल्यानंतर परत निघालेलो काहीतरी खाण्याकरिता, ते म्हणजे पाणीपुरी वगैरे. सो असा आजचा दिवस होता ट्रॅव्हलिंग, त्यानंतर नंदेकडे आणि छान गिफ्ट्स वगैरे. तर चला आजचा असा दिवस होता. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.